स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि निराधार संघर्ष समितीच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून निराधारांना दरमहा तीन हजार रुपये द्यावेत आणि दुष्काळ जाहीर झाल्याकारणानं इथल्या शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा द्यावा या प्रमुख मागणीसाठी विरोधी पक्षांच्याकडं आणि सत्ताधारी पक्षांच्या प्रतिनि लोकप्रतिनिधीकडे सातत्यानं आम्ही मागणी केलेली आहे आणि वेळोवेळी प्रशासनाला या प्रश्नावरती गांभीर्यानं विचार करा अशा पद्धतीची विनवणी केली, अर्ज केले, निवेदनं दिले, मात्र तरीही प्रशासन आणि शासन या प्रश्नाकडं गांभीर्यानं लक्ष देत नाही. म्हणून येणाऱ्या अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी राजेंद्र मोरेंच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय शेतकऱ्यांचा योद्धा, संघर्ष योद्धा सन्मान्य रविकांतजी तुपकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली औशाच्या किल्ला मैदानावरून औसा तहसील कचेरीवर शासनाच्या विरोधामध्ये हा भव्य अशा पद्धतीचा दिवसा दिवसा मशाली पेटवण्याचा महा आक्रोश मोर्चा या ठिकाणी या शेतकऱ्यांच्यासाठी आणि निराधारांना दरमहा तीन हजार रुपये मिळण्याच्यासाठी आम्ही आयोजित केलेला आहे. खरं तर शासन सातत्यानं उदासीन आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं थोडं जागं झालंय असं वाटायला काय हरकत नाही, म्हणून शेवटच्या अधिवेशनामध्ये या निराधारांचा प्रश्न ऐरणीवर यावा आणि शेतकरी हा आ, जगाचा पोशिंदा आहे, त्या शेतकऱ्याला न्याय मिळावा अशा पद्धतीची विनवणी करण्याच्या दृष्टिकोनातून ह्या सरकारला जाग आणावा आणि मशाल दिवसा मशाली पे पेटवून असंख्य मशाली या औशाच्या रस्त्यावर दिसतील अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी संपूर्ण औसा तालुक्यातील गावागावात आम्ही महिलांच्या सोबत, शेतकऱ्यांच्या सोबत मीटिंग आयोजित करून या ठिकाणी शासन आणि प्रशासनाला जागा आणून या शेतकरी आणि निराधार लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचा एक शेवटचा या पंचवार्षिक सरकारच्या काळातला हा अत्यंत महत्त्वाचा धाडसी आंदोलनाचा एक प्रकार आम्ही या ठिकाणी करतो. या प्रसंगी आपल्या माध्यमातून औसा तालुक्यातील तमाम निराधार लाभार्थ्यांना, निराश्रित व्यक्तींना आणि शेतकरी बांधवांना माझं नम्र निवेदन आहे, आवाहन आहे की आपल्या स्वखर्चानं औशाच्या तहसील कचेरीवर दिवसा मशाल मोर्चा काढण्याच्या अनुषंगानं आपल्याला मिळेल त्या वाहनानं आपण स्वखर्चानं या ठिकाणी यायचं आहे आणि बहुसंख्य शेतकरी या ठिकाणी आणि निराधार लाभार्थी या ठिकाणी येतील अशा पद्धतीचं आशा मला या ठिकाणी निश्चितपणानं आहे. म्हणून आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा औसा तालुक्यातील आणि पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांना नम्र निवेदन, नम्र आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या महा आक्रोश मोर्चासाठी, मशाल मोर्चासाठी उपस्थित राहावं.